Hi friend, good morning. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आहे गणपतींचा दुसरा दिवस. तर आजही आपल्याला खूप ठिकाणी आमंत्रण आहे. अं, खूप ठिकाणी जायचं राहून गेलं आहे आपलं. तर आता जाऊया आपण आणि ज्यांच्या घरी नाही जायला भेटलं त्यांच्याकडे आपण नेक्स्ट इयरला जाऊया. तर चला आता मी निघते इकडून आणि आता माझ्यासोबत आहेत माझे मिस्टर आणि युवांश विहान. तर चला बघूया पहिला आपण कुठे दर्शन घेतो ते.
केले आता.
अरे असं नाही बरं.
हा.
दोन्ही दोन्ही हात, दोन्ही हात, दोन्ही हात घ्यायचे.
अरे वा, मस्त. या. आ.
शूटिंग शूटिंग.
या. हा. या बाय.
ना माझी नको बाप.
अरे अनु इकडे बी फिरवा, अनुला इकडं पहिले.
ना ना, तिची एकटीची शूटिंग.
हा ना ना, कसा होईल ते.
माझी एकटीची कशी करेल
हा, एक नाटकाचा आहे हो.
नाही, नाटकाचा नाटकाचा भाग
मग
मग.
तिकडे नाटकात येते, ते दुसरं सगळं करते, ते आम्हाला सपोर्ट नाही करत.
ब्लॉक मध्ये जायचं पहिले. हा, ठीक आहे.
तर इकडे आपले पाहुणे मंडळी, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सुप्रसिद्ध नाटककार अनिल पाटील.
हा.
इकडे आपले सुरेश पाटील, योगा काय योगा शिक्षक. आणि इकडे आपले नाना बाबू, नमस्कार करा.
नमस्कार. हे, नमस्कार.
नमस्कार. चला, आणि इकडे मस्तपैकी उकडीचे मोदक बनवायला घेतलेले आहेत. आधी बनवलं असतं तर मी खाल्लं असतं तरी लगेच.
काल यायचं तर काल लय होतं उलट.
काल जाम होतं का?
काल जाम होतं.
आई बनव जरा एक मस्तपैकी.
हे बघा, माझंच होते बघ डिझाईन.
अच्छा, बघू शकता तुम्ही मस्तपैकी त्याला कशी काय बनवलं.
नाही, असं गोल आहे बघ. नाही वाडग्यासारखा. हा हा.
बाबू दोन हजार.
मोठा आहे का?
अरे वा,
हा, तो नाही, इष्टीचा आहे ना. नाही, मग ते ठेवतो या इष्टीच्या टोपात.
झाला. ओके, मस्त. त्याला खायचं का आता?
दिवस झालेले आहेत.
नाही, शिजवत ना.
उकड अजून शिजवायचं.
ताईला
मला घाई झाली खायची.
खायची घाई झाली.
जे जे कर.
दिला प्रसाद.
मस्त पैकी मोदकांचं नैवेद्य आणलेलं आहे
रात्री नुसतं जुन्या हजारच्या नोटान पाचशे
सुरेश पाटील यांनी.
प्रसाद दिला का तुला?
ना, घेतला घेतला.
हाय कर
बरं.
अ पिलू,
हा, लक्षात नाही बरं.
काय मग मला पार्टी नाही भेटली? तुझ्या बहिणीचा बर्थडे होता.
माझा बर्थडे होता, तुझा बर्थडे होता.
मला तुझ्याकडनंच मागणार ना आम्ही, तर तूच दिसत आम्हाला.
एक मिनिट.
इकडे जेवायला. तर चला आता जेवूया. आणि इकडे साफसफाई करायला कामगार बोलवलेलं आहे आम्ही, पण ते आपला चेहरा दाखवत नाही. जाऊ दे, आपण नंतर बघू. करून घ्या, करून घ्या तुम्ही. ना ना, कसं झालं जेवण?
फोटो काढ त्यांचा. मस्त झालाय एकदम भारी.
मस्त. चला जेवून घ्या.
या अरे माझ्या प्रसाद जे आमच्या गाववाल्यांना बी घ्या, त्यांना फेमस होतो. घे. हा नाही हलता ना तो पालना तो.
राहू दे.
घ्या. दे ते ते पोरी चहा पित नाही का तुमच्या? कानपट फोडणार होता. जीवनी
हम्म.
आणि ते काय चुकलं माझ्यावर.
हा.
समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल वंदना. सरतोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपारे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लाव लाव विक्राळा ब्रह्मांडी माळा दिसे कंठ काल आभाजाची तैसी कलेली माता परारी पसरी जगजैसा हेत जन्म मरणाचा पुरलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव दत्त येऊनी हा रूपे गोविंदा. जय जय आरती नित्यानंदा, जय जय आरती नित्यानंदा. प्रथम दत्त रूप घेसी, द्वितीय श्रीपाद होसी, तृतीय नरसिंह तू होसी, गाणगापुरी लीला दाविसी. जय जय आरती नित्यानंदा, जय जय आरती नित्यानंदा. मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्याधनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलप्रयत्नं नारायणाति समर्पयामि. आर्षं जय राम नारायण कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण राधे कृष्ण हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण राधे कृष्ण हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण हरे कृष्ण राधे कृष्ण हरे हरे. राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण हरे कृष्ण राधे कृष्ण हरे हरे. राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण हरे कृष्ण राधे कृष्ण. जय सच्चिदानंद सद्गुरु महाराज की.
साईनाथ महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दत्त
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा बुडवा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे हे आता.
मोरया. मोरया. पेशिव नको गुणवंता अनंत रघुनायका मागणे आता.
जया तरी तो दुर्घालवावा, आला तरी तो दुर्घालवावा. निंदा माझ्या मुखी नसावी, निंदा माझ्या मुखी नसावी, आली तरी ती दुर्गालवावी, आली तरी दुर्गा. साईनाथा मजला गर्व नसावा, साईनाथा मजला गर्व नसावा. झालेली सेवा पावन करावी. झालम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज के, साई बाबा के, साईनाथ महाराज के, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बजरंग बली के, एलकोट एलकोट सदानंदाचा, एकविरा माते के, जीवदानी माते के, कालूबाईच्या नावानं, सप्तशृंगीच्या नावानं. बाप्पा.
काही आज जास्त.